नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या आपण दुष्काळी म्हणून गणल्या जाणाऱ्या माण खटाव तालुक्यातील मौजे जाधववाडी गावामध्ये आहे. माझं गावसुद्धा जाधववाडीच आहे. तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी सकाळचा फेरफटका मारण्यासाठी आपली टीम जाधववाडीमध्ये आलेली आहे. आणि या ठिकाणी गेल्या 6 ते 7 महिन्यापासून पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू होता, परंतु आता मान्सून पूर्व पाऊस थोडासा पडला, म्हणजे 7 जूनच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय होण्याच्या अगोदरच इकडे पाऊस चालू झाला. आणि पाऊस चालू झाल्यानंतर तुम्ही बघू शकत असाल की असे जे शेत तलाव असतात, छोटे छोटे नाला बांध किंवा जिथं कृषी विभागाकडून महाराष्ट्र शासनाकडून बांध बंदिस्ती झाली असेल अशा ठिकाणी पाणी साठलेलं आहे. आमचा कृषीराजला ह्याची खूप आवड आहे. हाय कृषीराज, काय बघाय आलाय? हाय ओविताय,
हाय.
नदीचं पाणी बघायला आलाय का?
हा.
नदी नाही म्हणायला, नाला बिल्डिंगचे ताल आहे. बांधवांनो, एक जण कोणतरी लाईव्ह आलंय, जे लाईव्ह आलंय त्यांना विनंती आहे की हा आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. आमच्या दुष्काळी माण खटाव भागामधील पाणी बघून छोट्या छोट्या बाळांना सुद्धा आनंद झालाय. जे लाईव्ह आहेत त्यांना विनंती आहे, कृपया लाईक करा व तुम्ही व्हिडिओ कुठनं बघताय ते कमेंट करा.
माशा डुबक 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 डुबक.
मित्रांनो, शेतकऱ्यांना व शेतकऱ्याच्या पोरांना पाऊस पडल्यानंतर आनंद होत असतोय. असं बी काय आता पाऊस पडल्यामुळं रानात अजून वापसा नसल्यामुळं काय काम नाही, तर म्हटलं जरा बघून यावं कसा कसा पाऊस पडलाय, काय झालंय. नको नको खाली बाळा, खाली नको, धोकादायक असतो. मित्रांनो, आता मी माझ्या छोट्या छोट्या बाळांना घेऊन फिरायला आलोय. तर जे लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. 3 जण लाईव्ह आलेले आहेत. जे बांधव लाईव्ह बघतायत त्यांनी कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण समजेल की आमचा व्हिडिओ कुठनं कुठनं लाईव्ह बघितला जातो. दुष्काळी भागामध्ये पाऊस पडल्यामुळं आता जे बळीराजा सुकावला आहे, पुढचं पीक चांगलं येणार आहे. शेताची मशागत करून बळीराजा तयार आहे. तर 5 बांधव लाईव्ह आहेत, त्यांनी कमेंट करा. मित्रांनो, कृपया लाईक करा आणि तुम्ही कुठनं बघताय ते कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण समजेल. आमच्या गावाला असा चांगला पाऊस झाल्यामुळे ह्या दिवसात आमच्याकडे पाऊस होत नाही, परतीचा पाऊसच होतो, परंतु निसर्गाची कृपा झाली. आमच्याकडे 6 महिन्यापासून पाण्याचे टँकर होते, त्यामुळं निसर्गालाच दया आल्यामुळं असा पाऊस पडलाय, पाणी साठलंय आणि अजून पावसाचे दिवस पुष्कळ आहेत पुढं पण, तर यंदा चांगलं होणार आहे. तुम्ही बघू शकत असाल असं पाणलोट विभागाने हे केलेलं, चाऱ्या वगैरे ज्या खांदलेल्या आहेत त्या भरून वर फुल होत आहे. छोटे ओवित आहे बघ की पुढे तो वाहायला लागलं पाणी त्या तालीत तिकडे पुढे.
तर
भैया आपल्याच वाटतंय सगळं कडाने पाणी.
एक लाईक आलेला आहे. अजून कोण कोण कुठनं कुठनं बघताय त्यांनी सुद्धा लाईक कमेंट करा.
तू का बघा ह्या विहिरीतनं तिकडे?
ह्या तालीतनं त्या तालीत चालले, मग असं होणार ह्याच्यातनं ह्याच्यात जाणार, ही भरलं की ह्याच्यातनं खालच्यात, आणि खालची ताल भरली की आपल्या तिकडे वगळीकडे निघणार पाणी. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी स्वच्छ निर्मळ असं नैसर्गिकरित्या पाणी झुळूझुळू पाटानं वाहायला लागलेलं आहे. आतापर्यंत टँकरने आमच्या गावाला पाणी पुरवठा होत होता, खूप अडचणी होत्या त्या. परंतु मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल छान असं झुळूझुळू पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे.
तिथं तिथं जाता का?
ए पोरा घरी जायचं आता. आणि अशी जे कृषी विभाग असेल किंवा जलयुक्त शिवार पाणी फाउंडेशन, त्यावेळेस आमच्यात ह्या अशा चाऱ्या वगैरे खणण्यात आल्या होत्या, त्याचा फायदा आता आम्हाला होणार आहे.
पप्पा बघा की पाणी कसं वाहतंय बघा.
तुम्ही बघू शकत असाल अशी ही जी सूर्याचं प्रतिबिंब सुद्धा त्यात दिसत आहे. अशा ज्या चाऱ्या खणल्या होत्या त्या भरलेल्या आहेत. मित्रांनो, एक सुद्धा कमेंट आला नाही अजून. कमेंट आली नाही तर आमचा पण उत्साह कमी होतो व्हिडिओ बनवण्याच्या संदर्भातला. तर कृपया विनंती आहे की कमेंट करा, तुम्ही कुठून बघताय ते सांगा.
चलो.
हे वरडू नका रे.
पप्पाचं काय पेपर?
हाय बाबी, काय कुठं चालली
हाय. नाही कुठं आली फिरायला.
फिरायला आले?
पप्पा किती भारी आहे इकडे मैदान क्रिकेट खेळायला.
पडशील पडशील.
मला लय भ्या वाटतं पाण्याचं.
पप्पा.
मी बघून येऊ का पाणी पळत गेली. अर्धच पाऊस पडला.
बायड्या घसारत तर चपला बरकत असल्या ह्याच्यात. तर मित्रांनो, जास्त प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आता हे लाईव्ह स्ट्रीम मी थांबवत आहे. 5.5 मिनिटाचं लाईव्ह झालंय. तर पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व गावाकडच्या कोणत्या विषयावरचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. जय हिंद. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.
अय्यो, मासा. सोड मला. आणि बाहेर व्हिडिओ मध्ये कळत नाही की लोक म्हणतात की काय.